मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे झालेली आहे. केस धुतले होते, त्यामुळे केसांना थोडंसं तेल लावलेलं आहे. तर केसांमध्ये थोडंसं चिपचिपाहट पण तुम्हाला दिसत असेल. चला तर आता दादाला पण नाश्त्याला ड्रायफ्रुट्स वगैरे द्यायचे आहेत. तो घेतो तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करते आणि आजच्या दिवसाचा व्लॉग जो आहे ना ते तुमच्यासोबत कंटिन्यू करते. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. सकाळी सकाळीच दादाने किराणा आणलेला आहे. हे बघू शकता, सेन्सोडंट आणलेला आहे, टूथपेस्ट, शेंगदाणे, साबुदाणा, रेड चिली पावडर, मीठ, जेमिनी ऑइल. आणि जेमिनी ऑइलवर आम्हाला यावेळेस एक कंटेनर मिळालेलं आहे. तर बघू शकता, मस्त आहे. तर आणि पॅकिंग म्हणजे तुम्ही टिफिन भाजी पण टाकली तरी यातून सांडणार नाही. मस्त कंटेनर आहेत. हे मी सगळे किराणा लावून घेते. हे बघा, दादा इथं आलं, त्यानं ब्रश पण नाही केलं आहे आणखी. तो आता फ्रेश होतोय, त्याचं पाणी पण गरम झालेलं आहे. इकडे दादाची आंघोळ झालेली आहे. आज मस्तपैकी आलू मटरची मिक्स भाजी केलेली आहे. इथं भाजी बनत आहे, रस्सा भाजी आहे. आणि इकडे बनवत आहे चपाती. चपातीसाठी कणिक मळून घेतलेली आहे. जेवण वगैरे झाले होते आणि दादा कामावर गेला होता. तर घरातलं शेंगदाण्याचं कूट संपतच आलं होतं, तर म्हटलं चला शेंगदाणे भाजून घेऊया. तर मी इथे शेंगदाणे भाजायला घेतले, तिकडे तव्यावरती आहेत. शेंगदाण्याला हलकंसं रोस्ट करायचं, म्हणजे हलकंसं भाजून घ्यायचं. वरचा काचोळा आहे ना त्याला थोडेसे काळे डाग पडू लागले की लगेच शेंगदाणे काढून घ्यायचे, थंड करायचे, मिक्सरला फिरून घ्यायचे. शेंगदाण्याचं कूट केल्यानंतर मी गार्डनला चालायला घेते, तर तिथं मांजर जे आहे ना तर ती माझ्या शेजारी येऊन बसली होती. तर बघू शकता, तर मी तिचं थोडंसं शूट घेतलं. मांजर जे आहे ना तर ते थोडंसं जीव लावला तरी पण मुके प्राणी आहेत ना तर ते लगेच जवळ येतात. तर बघू शकता कशी बसलेली आहे एकदम शांत. तर तिथं खूप चिवचिवाट असतो, म्हणून मी तिथला जो नॉईस आहे ना तर तो बंद केलेला आहे आणि व्हॉइस ओव्हर केलेला आहे आपल्या व्हिडिओला. मोतीचूर येता आणलेले आहेत येते वेळी. इथं माझा स्वयंपाक बनवून तयार आहे खिचडीचा. काकडी आणलेली आहे आज भाजीमध्ये, टोमॅटो आणि मेथीची भाजी आणलेली आहे, ती निवडून ठेवावं लागेल. तर आता मी जेवायला घेते. नेक्स्ट डेला सकाळ सकाळच मेथीची भाजी आणि ज्वारीच्या भाकरीचा बेत होता. तर इथं तीळ लावलेली ज्वारीची भाकर भाजत आहे तव्यावरती. मेथीची भाजी बनवून तयार आहे. इथं काकडी कट करून घेतलेली आहे. दादाचा इथं नाश्ता सुरू आहे. ते थोडंसं गूळ शेंगदाणे फुटाणे खात आहे, त्याचा नाश्ता सुरू आहे. त्याला कामावरती जायचं असतं, सकाळी लवकर स्वयंपाक करावा लागतो. मी तर टम्म फुगणाऱ्या ज्वारीच्या भाकरीत तीळ लावलेल्या आणि मेथीच्या भाजीचा बेत केला होता. कसा वाटला ब्लॉग?